आज आपण रक्षाबंधन स्पेशल राजस्थानची फेमस रेसिपी पाहणार आहोत. अगदी पहिल्याच प्रयत्नात यशस्वी व्हाल इतकी ही सोपी रेसिपी आहे. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, नंदाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ghevar rabdi बनवणार आहोत. तर इथे आपण पहिल्यांदा 2 चमचे तूप गरम करून घेणार आहोत. गरम तूप हलकंसं थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये 3 ते 4 आईस क्यूब टाकून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर पहा, मिक्सरला फिरवून घेतलं आहे. करायला गेल्यावर खूप सोपी रेसिपी आहे. आता 1 कप मैदा घेतला आहे, ह्यातील अर्धा कप मैदा टाकून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. नंतर उरलेला अर्धा कप मैदा टाकून वरून 1 चमचा बेसन पीठ टाकून आणखीन एक वेळेस हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरला हे कोरडंच फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता ह्याचं टेक्स्चर अगदी दाणेदार झालेलं आहे. स्टेप बाय स्टेप सगळ्या प्रोसेस फॉलो केल्या तर ghevar अजिबात बिघडण्याचा चान्सच राहत नाही. आता ह्यामध्ये 1 कप चिल्ड पाणी टाकून हे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर हे खूप घट्ट आहे. आता ह्यामध्ये आपण आणखीन 1 कप चिल्ड पाणी टाकून हे फिरवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, मस्त हे बॅटर पातळ झालेलं आहे. आता ह्या बॅटरला आपण एका भांड्यात काढून घेऊया. आपण चिल्ड पाणी टाकून वाटल्याने तूप हे ह्या भांड्याच्या कडेला चिटकलेलं आहे. तर हे तूप निघावं म्हणून ह्यामध्ये अर्धा कप नॉर्मल पाणी टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर हे घेवरचं बॅटर बघू शकता एकदम परफेक्ट झालेलं आहे. 1 कप मैद्यासाठी 2.5 कप पाणी हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. ह्यामुळे ghevar अजिबात बिघडणार नाही, गॅरंटीने सांगते. आता ह्या बॅटरला एकदम चिल्ड बर्फाच्या पाण्यामध्ये ठेवायचे. तोपर्यंत आपण साखरेचा पाक बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी 1 कप साखर आणि 1च कप पाणी टाकायचे. आता इथे आपल्याला पाक एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही बनवायचा, फक्त एक तारी पाक बनवायचा आहे. ह्यामध्ये फ्लेवरसाठी थोडीशी विलायची पावडर टाकायची. तर इथे आपला एक तारी साखरेचा पाक बनवून तयार झाला आहे. आता आपण ghevar बनवायला घेऊया. तेल टाकून चांगलं गरम करून घ्यायचं आहे. ghevar बनवण्यासाठी तेल मात्र चांगलं गरम झालेलं असावं तरच ghevar चांगले जाळीदार बनतात. घेवरचं बॅटरही चांगलं चिल्ड झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण 1 चमचा लिंबूचा रस टाकून घ्यायचे, चांगला हलवून. पहिल्यांदाच ghevar बनवताय आणि ते जर का परफेक्ट बनवायचं असेल तर तुम्ही चमच्याने न करता असं एक छोटीशी बॉटल घ्यायची. आता ह्यामध्ये हे बॅटर भरून घ्यायचं आहे. त्याच्या टोपणाला असं एक छेद करून घ्यायचं आहे, जेणेकरून बॅटर एकदम परफेक्टली टाकता येईल. तर तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. ह्या बाटलीने थोडं थोडं करून मध्यभागी टाकायचं आहे.
आता बॅटर टाकताना कसं टाकाल तर पहिलं बॅटर थोडंसं टाकलं की तेल वरी येतं आणि नंतर ते आपोआप खाली जातं. म्हणजे तेलाचं टेम्परेचर कमी होतं की लगेच आणखीन थोडंसं बॅटर टाकायचं आहे. परत तेलाचं टेम्परेचर कमी झालं की आणखीन टाकायचं आहे. म्हणजेच बॅटर टाकल्यावर त्याचा चरचर असा आवाज येतो, तो आवाज शांत झाला की आणखीन बॅटर टाकायचं आहे. असं करत करत बॅटर टाकत जायचं आहे. बॅटर टाकताना मात्र मध्येच टाकायचं आहे, तरच ghevar एकसारखा बनतो. आणि मध्ये एक गोल छेद करून घ्यायचं आहे बेलण्याने, म्हणजे आपल्याला व्यवस्थित काढता आला पाहिजे. तर पहा एकदम परफेक्ट ghevar आपला तयार झाला आहे. जाळी बघू शकता एकदम परफेक्टली आलेली आहे. ह्या घेवरला आपण तेल नितळण्यासाठी एका चाळणीत ठेवायचं आहे, त्यामुळे तेल चांगलं नितळलं जातं. तर अशाच पद्धतीने दुसराही ghevar करून दाखवते. ghevar बनवायला खूप सोपा आहे, फक्त करण्याच्या काही टिप्स, ट्रिक्स आणि मेजरमेंट जर परफेक्ट असेल तर अगदी पहिल्याच प्रयत्नात ghevar एकदम परफेक्ट बनतो. तर हाही ghevar बघू शकता एकदम परफेक्टली झालेला आहे. आता इथे ghevar मी थोडंसं मोठं बनवले, कारण मोठं पातेल्यात केल्यामुळे एक वाटी मैद्याच्या पिठापासून 3 ghevar आणि एक छोटासा मी छोट्या डब्यामध्ये बनवलेला आहे, कारण बॅटर थोडंसंच राहिलेलं होतं. ह्याचा कलरही थोडासा डार्क झालेला आहे, पण एकदम परफेक्ट झालेला आहे. आता आपण लगेच इन्स्टंटली रबडी बनवायला घेऊया. तर इथे अर्धा लिटर दूध, फुल फॅट दूध मी घेतलेलं आहे. आता ह्या दुधाला एक उकळी येऊ द्यायची आणि मग ह्यामध्ये पाव कप मिल्क पावडर टाकून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क पावडरच्या चांगल्या गाठी फोडून एकसारखं करून घ्यायचं आहे. आता इथे दूध एक 10 मिनटं मीडियम गॅसवरती शिजून घ्यायचं आहे. ह्यामुळे रबडी आपली एकदम घट्ट होईल आणि टेस्टही आणखीन वाढतो. तर इथे दूध बघू शकता, निम्मं दूध मी आटवून घेतलेलं आहे. ह्या रबडीला आणखीन थिकनेस येण्यासाठी 1 चमचा मँगो कस्टर्ड पावडर थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. दुधामध्ये छान मिक्स करून एक 5 मिनटं शिजून घ्यायचं आहे. तर इथे रबडी आपली तयार झालेली आहे. थंड झाली की आणखीन घट्ट होते. थंड करून सर्व करूया. तर इथे मी ghevar एकावर एक ठेवूनच गार्निश करणार आहे, कारण वरच्या घेवरवर साखरेचा पाक टाकला की तो खालपर्यंत मुरला जातो. रबडी टाकताना मात्र सेपरेट सेपरेट ठेवूनच लावून घ्यायचे आणि वरून पिस्त्याचे काप आणि गुलाबाच्या पानांचा चुरा टाकून गार्निशिंग करून घ्यायचे.
तर पहा, मार्केटमध्ये खूप महाग मिळणारा ghevar रबडी आपण घरच्या घरी खूप स्वस्तात कमी खर्चामध्ये एकदम जबरदस्त आणि लाजवाब ghevar रबडी बनवू शकतो. तर रक्षाबंधन स्पेशल राजस्थानी ghevar मलाई रबडीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.